सेवा जनशक्ती पार्टीचा धोंडे सर तुम आगे बढ़ो, धोंडे सर तुम आगे बढ़ो.
गणेश बालक मनोहरराव धोंडे सर सर हे गणप्रमुख आहेत. प्राध्यापक मनोहर धोंडे सरांना आमदार काय करायचं? एक अभ्यासू नेतृत्व, काम करण्याची तळमळ, आतापर्यंत समाजासाठी केलेलं कार्य, कायद्याचे परिपूर्ण ज्ञान, दमदार व वक्तृत्व शैली, प्रभावी व्यक्तिमत्व, व्यक्तिमत्वासोबत निष्कलंक व चारित्र्यवान व्यक्ती, हाती घेतलेलं कार्य पूर्ण करण्याची क्षमता, प्रत्येक सर्वसाधारण व्यक्तीच्या परिस्थितीची असणारी जाण, जनसामान्यांच्या अडचणी लक्षात घेऊन आतापर्यंत अनेक अडचणी सोडवण्यासाठी केलेले कार्य, कुठलेही पद नसतेवेळी समाजहितासाठी राबवलेल्या उपाययोजना, सर्वसामान्य व्यक्तीवरील झालेल्या अन्यायाला वाचा फोडणाऱ्या नेतृत्वान चेहरा, मतदारसंघाच्या हितासाठी नांदेड लोहा मार्ग लातूर रेल्वेची स्वखर्चाने न्यायालयीन लढाई लिहून मंजुरी मिळवणारा नेता, संघटनेच्या तथा सेवा जनशक्ती पार- पार्टीच्या महारा माध्यमातून महाराष्ट्र देशाच्या पाच राज्यात असलेल्या शिवा संघटनेच्या शाखांच्या माध्यमातून जाती धर्म आपली आपल्याकडे जाऊन मतदारसंघातील व बाहेरील अपघात असो वा काही अडचणी असलेल्या हजारो लोकांची मदत सहकार्य करणारा नेता, कोणतेही पद नसताना लोहा कंधार मतदारसंघात दोनशे पन्नास कोटी रुपयांचा विकास निधी आणणारा नेता, कंधार शहरातील चारशे व्यापाऱ्यांना दुकानदारी मिळवून देणारा नेता, लोहा कंधार मतदारसंघाच्या विकासाचे प्रभावी व्हिजन, शिक्षण, आरोग्य, रोजगार, पक्के रस्ते, पांधन रस्ता, सिंचन, व्यापार, उद्योग, नोकरी वाढीसाठी वेगवेगळे नवीन प्रकल्प, औद्योगिक क्षेत्राचा विकास, स्वच्छ पाणी, ठिकठिकाणी प्रशस्त व सुविधायुक्त मुबलक औषधी साठ्यासह आरोग्य केंद्र निर्मिती, महिला व मुलींसाठी सुरक्षित व भयमुक्त वातावरण, विविध योजना, शैक्षणिक औद्योगिक संधी, युवक युवतींच्या कलागुणांना वाव, अशा प्रकारचे आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांचे व्हिजन असलेले अनेक मुद्दे आपल्या लोकांसमोर मांडता येईल. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, या सर्व कामासाठी आपण प्राध्यापक मनोहर धोंडे सरांना आमदार करायचंय आणि आपल्याला विधान भवनामध्ये सरांना पाठवायचंय. एवढं सांगून मी सरांना विनंती करतो की आपण आपल्या भाषणास आपण सुरुवात करावी.